काल रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास वडगाव ते आळंदी रोडवरील ठाकरवाडी, चरहोली खुर्द येथे एक भीषण अपघात घडला. राजकुमार भानुदास बिराजदार, वय बत्तीस, हे त्यांच्या स्प्लेंडर गाडी क्रमांक एम एच बारा जी एम सात सहा चार वरून जात असताना एम एच चौदा एल एक्स नऊ आठ नऊ एक क्रमांकाच्या एका डंपरने त्यांना पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात राजकुमार यांचा उजवा हात चेंदामेंदा झाला असून चेहऱ्याला आणि छातीला गंभीर दुखापत झाली आहे. डंपर चालकाच्या हयगयीने आणि अतिवेगाने वाहन चालवल्यामुळे हा अपघात घडल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणी आळंदी पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस अ ब, तीनशे चोवीस दोन आणि मोटार वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी प्रमाणे गुन्हा गुन्हा र नंबर सहाशे सत्तावन्न दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला आहे. भरधाव वेगात असलेल्या डंपरवरील चालक अद्याप अज्ञात असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या घटनेने पुन्हा एकदा रस्त्यांवरील सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वाहन चालवताना कृपया सावधगिरी बाळगा आणि वेगमर्यादेचे पालन करा. एका चुकीमुळे कोणाचे तरी आयुष्य कसे उद्ध्वस्त होऊ शकते.